राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, ग्रामविकास खात्याचे मंत्री गिरीशजी महाजन, मी यांना मनापासून धन्यवाद देतो. त्यांनी माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये घरकुलं मंजूर केलेले आहेत, निधी मंजूर केलेला आहे. यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेमध्ये चोवीसशे पंचवीस घरकुलं मंजूर केलेले आहेत. एका घराला एक लाख वीस हजार रुपये, एकूण तीस कोटी सव्वीस लाख रुपये मंजूर केलेले आहेत. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आवास योजनेमध्ये अठराशे अठ्ठेचाळीस घरकुलं मंजूर केलेले आहेत. एक लाख वीस हजार याप्रमाणे बावीस कोटी सतरा लक्ष रुपये मंजूर केलेले आहेत. दोन्ही योजना मिळून मतदारसंघामध्ये बावन्न कोटी चौवेचाळीस लाख रुपये मंजूर केलेले आहेत. मतदारसंघातल्या गोरगरीब लोकांना हे घरकुलं मंजूर केल्याबद्दल मी सरकारचे मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो.